तर आता आपण आहोत ह्यूमन राईट्स असोसिएशन फाॅर प्रोटेक्शन यांच्या मालवण कोळंबमधील समर्थ हॉलमध्ये असणाऱ्या मेळाव्याला आणि इथे आज जी विशेष उपस्थिती आहे ती आहे आपल्यासोबत अ, अ, सावंतवाडी संस्थानचे अ, राजे लखमराजे अ, भोसले साहेब आणि आपलं पद्मश्री परशुराम गंगावणे, दोघांचंही अ, खूप स्वागत आहे. आज अ, राजे साहेब, आज जो अ, हा जो ह्यूमन राईट्स असोसिएशन फाॅर प्रोटेक्शन, मानव मानवता सौ संरक्षण आणि हा जो संपूर्ण आज तुम्ही मेळाव्याला तुम्ही आला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिलं खरं खरं मी आभारी आहे की ह्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याच्यासाठी. पण महत्त्वाचं म्हणजे ह्युमन राईट सगळ्याचं महत्त्वाचं आहे आणि ते सगळ्यांचे राईट्स आहे, तर त्याचं मार्गदर्शन देणं सगळ्यांसाठी तो महत्त्व पडतो आणि आपल्या म्हणजे असे चांगले जणांना घेऊन असं मेळावा करणं गरजेचं आहे. कशाला आपल्याला म्हणजे सगळ्यात लहान मनुष्य असेल किंवा मोठं असेल त्यांना समजायला म्हणजे आपले एज्युकेशनसाठी असेल, इक्वालिटीसाठी असेल, त्याच्यासाठी काय महत्त्वाचे, आपण कसं पद्धतीने लढू शकतो, ते सगळे आपल्याला मार्गदर्शन आज मिळणार आहे आणि कार्यशाळा पण होणार आहे. तर ते मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. तर मी त्या कार्यक्रमासाठी मी शंभर टक्के शुभेच्छा देतो आणि तसंच काम अ, पुढं राहून दे ह्युमन राईट्स असोसिएशन.
धन्यवाद. आणि अ, पद्मश्री परशुराम गंगावणे आपल्यासोबत. आता तुम्ही इतकी वर्ष मानवांनाच बघताय सगळ्या आणि मानवांशी तुम्ही रिलेटेड आहे आणि त्या त्यांच्या हक्कासंदर्भात आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे एक संस्था, संघटनात्मक संस्था चार ते पाच वर्ष आणि त्यांना आता त्यांचा जो अ, त्यांच्या राज्यस्तरावरून किंवा त्यांच्या देशस्तरावरून, राष्ट्रीय स्तरावरून सुद्धा त्यांना आता हे मिळतं, त्या जो स- अ, एक प्रकारचा पाठिंबा मिळतो, सहकार्य मिळते, त्या सगळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. आज या ठिकाणी जो कार्यक्रम आहे ह्युमन राईटचा, त्याबद्दल आधी त्यांचे सर्वप्रथम त्या टीमचे मी आधी खरोखर अत्यंत आभार मानतो. कारण का ह्युमन राईटचे जे आज जे कार्यक्रम जे चालवले आहे आणि जो हा मेळा इथं आयोजित केलेला आहे तो अत्यंत गरजेचा आहे. कारण का आम्ही पण एक आदिवासी म्हणून आहोत आणि आदिवासींमधून ह्या सगळ्या गोष्टी बाहेर पडलेल्या होत्या. त्यामुळे खरोखरच हे जे काही काम चालू आहे ह्या संस्थेचं, ते ह्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत ते पोचलं पाहिजे, सर्व तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आणि हे त्यांचे प्रयत्न आहेत. त्यामुळे संध्याकाळचं आज शिबिर आहे, आज पूर्ण दिवस ते संपूर्ण दिवस हा मेळावा आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मला या ठिकाणी बोलवलात त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो आणि आजच्या कार्यक्रमाला मी माझ्या शुभेच्छा, धन्यवाद.
आता आपल्यासोबत इथे अ, दोन प्रमुख विशेष अतिथी आहेत किंवा ते प्रमुख हे चैतन्यच आहे की जे सामाजिक स्तरावर अ, नेहमीच कार्यरत असतात आणि सामाजिक स्तरावरून संदेश दिला. आता ज्यावेळेस आपल्याला पद्मश्रींनी सांगितलं त्याप्रमाणे जे काही आवश्यकता आहे, मूलभूत मानवाच्या ज्या गरजा आहेत त्यामध्ये सुद्धा ह्यूमन राईट्स असोसिएशन फाॅर प्रोटेक्शन Sindhudurg आत जी कार्यकारिणी आहे, कोकण विभागीय अध्यक्ष आपल्यासोबत बघू शकता आपण संतोष नाईक आहेत, ते सुद्धा हे सर्व पदाधिकारी, अ, सर्व सदस्य हे जे कार्यरत आहेत त्यांचा मेळावा आता लवकरच सुरू होणार आहे आणि त्या त्यावर जर मेळाव्यासंदर्भातल्या Aapli Sindhunagari Newsवर तुम्ही त्या संदर्भात अधिक पाहूच शकाल.
Suyog Pandit, Aapli Sindhunagari news, Malvan.